समाजनिष्ठा खामगावमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत नांदुरा तालुक्यातील आंबोडा या गावी. अडगळीत पडलेल्या खोलीला किल्ल्याचं स्वरूप देऊन ती शाळा शाळा खोली उपलब्ध करून देणारे, प्रेरणा देणारे डॉक्टर किशोर वानखडे यांच्यासोबत आपण हा ते या संदर्भात माहिती देणार आहे. शिक्षक वृंद, मुख्याध्यापक सर्व उपस्थित आहेत. काय सांगू शकता वानखडे सर, आज तुमचा वाढदिवस पण आहे म्हणतात.
हो, आज वाढदिवसही आहे. आपण वाढदिवसानिमित्त अनपेक्षित गिफ्ट दिलं त्याबद्दल आपला सर्वांचा मी ऋणी आहे. माझे सर्व सहकारी आणि गावकरी मंडळींच्या आर्थिक देणगीतून या शाळेचा जो कायापालट झालेला आहे तो आपण वस्तुस्थिती पाहत असाल. ही दोन हजार सोळा सतरापासून वर्गखोली बंद होती. गावामध्ये एक शाळा आहे, तिथं काही वर्ग भरायचे, आजही भरतात. आणि या खोलीमध्ये स्थलांतरित झाल्यानंतर माझ्या सहकाऱ्यांच्या सोबत या खोलीची रंगरंगोटी केली आणि एका नवीन संकल्पनेतून बाहेरचा भागही सुंदर असावा या दृष्टिकोनातून एक किल्ल्याचं स्वरूप दिलं. ही एक अडगळीची खोली होती, परंतु इथं काहीतरी वेगळं करावं या संकल्पनेतून विदर्भातला सर्वात मोठा किल्ला जो गाविलगड आहे त्याचं प्रतिरूप बाहेरच्या भिंतीस दिलेलं आहे. आणि आज रोजी ही खोली एक पूर्ण गावकऱ्यांसाठी आणि आमच्या पंचायत समितीसाठी एक कुतूहलाचा विषय आहे आणि एक सेल्फी पॉईंट म्हणून प्रसिद्ध झालेली आहे.
आप आपल्यासोबत कोणते कोणते शिक्षक यांनी पुढाकार घेतलेला आहे त्याच्या?
आमच्यासोबत आमच्या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय लांडे सर, सन्माननीय कुटे सर, सन्माननीय राठोड सर, सन्माननीय सातपुतळे सर आणि आमच्या भगिनी Tayade madam, Dhanukar madam, Jain madam यांनी सुद्धा सहकार्य केलेलं आहे. आणि या सर्व गावकऱ्यांच्या सोबत माननीय सरपंच महोदय, उपसरपंच महोदय, शाळा व्यवस्थापन समिती सर्व सदस्यगण आणि इतरही जे शिक्षणप्रेमी आहेत त्यांनी भरीव योगदान दिलेलं आहे आणि त्यांच्या योगदानामुळे हे शाळेचं आज आम्ही रंगरंगोटी केलेली आहे.
धन्यवाद सर. समाजनिष्ठासाठी बळीराम वानखडे, खामगाव, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र.